नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे विचार आणि संविधानाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच प्रेरणादायी भाषणांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. आदरणीय प्रमुख पाहुणे, सन्माननीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय देशभक्त मित्रांनो व मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण येथे भारताच्या अत्यंत पवित्र आणि अभिमानाच्या दिवशी म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त एकत्र आलो आहोत. सव्वीस जानेवारी हा दिवस केवळ एक तारीख नाही, तर तो आपल्या लोकशाहीचा श्वास आहे, आपल्या संविधानाचा आत्मा आहे आणि आपल्या स्वातंत्र्य लढ्याच्या बलिदानांची जिवंत आठवण आहे. या दिवशी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारले आणि संपूर्ण जगासमोर एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक म्हणून उभा राहिला. प्रजासत्ताक दिनाचा इतिहास समजून घेताना आपण थोडे मागे वळून पाहिले पाहिजे. अनेक वर्षांच्या गुलामगिरीनंतर, असंख्य स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागानंतर आणि अनंत संघर्षानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. पण महात्मा गांधींच्या मते स्वातंत्र्य म्हणजे केवळ परकीय सत्तेपासून मुक्त होणे नव्हे, तर स्वतःवर राज्य करण्याची क्षमता प्राप्त करणे होय. म्हणूनच स्वातंत्र्यानंतर लगेचच संविधान तयार करून देशाला कायदा, शिस्त आणि न्यायाच्या मार्गावर नेण्याचा निर्णय घेतला गेला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले संविधान लागू झाले आणि भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक झाला. बालमित्रांनो, महात्मा गांधी हे केवळ एका देशाचे नेते नव्हते, तर ते संपूर्ण मानवतेचे मार्गदर्शक होते. सत्य आणि अहिंसा ही त्यांची दोन प्रमुख शस्त्रे होती. हिंसेशिवाय, द्वेषाशिवाय केवळ सत्याच्या बळावर त्यांनी ब्रिटिश साम्राज्याला हादरवले. गांधीजी म्हणत असत की सत्य हा देव आहे आणि देव म्हणजे सत्य. त्यांच्या या विचारांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नैतिक अधिष्ठान दिले.
गांधीजींच्या जीवनाकडे पाहिले तर साधेपणा, प्रामाणिकपणा आणि सेवाभाव यांचा सुंदर संगम दिसतो. स्वतःच्या जीवनात त्यांनी जे आचरणात आणले तेच त्यांनी संपूर्ण देशाला शिकवले. स्वच्छता, स्वावलंबन, ग्रामस्वराज्य, समानता, अस्पृश्यता निवारण, स्त्री पुरुष समानता हे सर्व विचार त्यांनी आपल्या कृतीतून समाजासमोर मांडले. आज आपण जेव्हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो तेव्हा या मूल्यांची आठवण करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आपले संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क दिले, पण त्याचबरोबर मूलभूत कर्तव्यांचीही आठवण करून दिली. गांधीजींच्या विचारांनुसार केवळ हक्क मागणारा नागरिक नव्हे, तर कर्तव्य निभावणारा नागरिक घडणे हे खऱ्या स्वराज्याचे लक्षण आहे. मतदान करणे, कायदे पाळणे, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे, पर्यावरणाची काळजी घेणे, समाजात एकोपा राखणे ही सर्व आपली राष्ट्रीय कर्तव्य आहेत. आजच्या काळात गांधीजींचे विचार अधिकच महत्त्वाचे ठरतात. जग प्रगती करत असताना माणसा माणसातील दरी वाढत आहे. हिंसा, भ्रष्टाचार, असहिष्णुता आणि स्वार्थ वाढत आहे. अशावेळी गांधीजींचा अहिंसेचा, सहिष्णुतेचा आणि प्रेमाचा मार्गच आपल्याला योग्य दिशा देऊ शकतो. तुम्ही ज्या बदलाची अपेक्षा करता तो बदल आधी स्वतःमध्ये घडवा, हे गांधीजींचे वाक्य आजही तितकेच प्रभावी आहे. प्रिय मित्रांनो, प्रजासत्ताक दिन हा केवळ परेड पाहण्याचा किंवा सुट्टीचा दिवस नाही. हा दिवस आपल्याला स्वतःला प्रश्न विचारायला शिकवतो. आपण एक जबाबदार नागरिक आहोत का? आपण देशासाठी काय योगदान देत आहोत? आणि आपण गांधीजींच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी किती प्रामाणिक प्रयत्न करत आहोत? जर प्रत्येक नागरिकाने आपले कर्तव्य मनापासून पार पाडले तर भारताला कोणीही मागे ठेवू शकणार नाही. आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वजण एक दृढ संकल्प करूया की आपण सत्याच्या मार्गावर चालूया, अहिंसेचा स्वीकार करूया, संविधानाचा आदर राखूया आणि महात्मा गांधींच्या विचारांना आपल्या दैनंदिन जीवनात उतरवूया. शिक्षण, एकता, शिस्त आणि देशप्रेम यांच्या बळावर आपण भारताला एक सशक्त, समृद्ध आणि आदर्श राष्ट्र बनवू. माझे भाषण समाप्त करताना एवढेच म्हणेन की प्रजासत्ताक दिन हा आपल्याला अभिमान देतो, जबाबदारीची जाणीव करून देतो आणि उज्ज्वल भविष्याची दिशा दाखवतो. गांधीजींच्या विचारांचा प्रकाश आपल्या जीवनात तेवत राहो आणि भारतमातेचा गौरव सदैव उंचावत राहो. जय हिंद, जय भारत.
बालमित्रांनो, आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या भाषणातून महात्मा गांधींचे विचार आणि संविधानाचे महत्त्व तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न होता. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी ज्ञानवर्धक भाषणांसाठी Varsha Dnyandeep चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.